नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. साताऱ्यात अनोखी घटना घडली आहे. एका मातेने चक्क चार बाळांना जन्म दिला आहे. आश्चर्याची बाब अशी की याच मातेने पाच वर्षापूर्वी तीन बाळांना जन्म दिला होता. त्यामुळे या एका मातेच्या कुशीत आता सात बाळे विसावणार आहेत. मात्र ही बाब डॉक्टरांपासून नातेवाईकापर्यंत सगळ्यांनाच थक्क करून सोडणारी आहे. सातारा जिल्हा रुग्णालयात ही अनोखी घटना घडली आहे. कोरेगाव तालुक्यात माहेरी आलेल्या काजल विकास खाकुर्डिया या सत्तावीस वर्षीय तरुणीने एकाच वेळी चार बाळांना जन्म दिला. त्यात तीन मुली आणि एका मुलाचा समावेश आहे. याआधी तब्बल पाच वर्षापूर्वी काजलला तीन जोडी बाळं झाली होती. म्हणजेच एका मातेच्या आयुष्यात तब्बल सात बाळ. गुजरातमधील मूळ रहिवासी असलेल्या आणि सध्या सासवडमध्ये गवंडी म्हणून काम करणाऱ्या विकास खाकुर्डिया यांच्या घरी आता सात बाळांचा अधिवास खुलणार आहे. अवघड अशी ही डिलिव्हरी शस्त्रक्रियेद्वारे करण्यात आली असून आई आणि सर्व बाळ ठणठणीत आहेत. या यशस्वी डिलिव्हरीसाठी doctor Desai, doctor Salma Inamdar, doctor Khadtare, doctor Zende, doctor Deepali Rathod आणि संपूर्ण वैद्यकीय पथकाने मेहनत घेतली. एका मातेच्या पोटी इतक्या लहानग्यांचा जन्म झाल्यामुळे जिल्हा रुग्णालयात एक प्रकारे आनंद सोहळाच पाहायला मिळाला आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, सातारा.
आता असं बोलू.
तुमचं नाव सांगून चालू करा.
काजल, माझं नाव काजल आहे.
हं,
आम्ही सासवडला राहते.
हं,
इकडं आलते आत्याच्या घरी.
हं,
इकडं पोटात दुखायला लागलं म्हणून तिकडं दवाखान्यात गेलते मी दाखवायला. म्हणते तुम्ही सा सातारा जावा डिलिव्हरीला.
हं, हं,
सातारा जाऊन तुम्ही विचारा.
हं,
ती त्यांनी इकडं चिठ्ठी करून दिली, ॲम्ब्युलन्स पाठवलं, इकडं डिलिव्हरी केली.
हं,
तीन पहिले बाळ होतं, सिजरिंग केलं, मग चार बाळ होते त्यात.
हं, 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 हं.
मग डिलिव्हरी करून इकडंच आणलं आणि आता काचामध्ये पोर आहे.
आता ओके. अ, आता किती अपत्य आहेत, म्हणजे मुली किती आहेत आणि मुलं किती आहेत एकूण सात मधले?
दोन मुली, पाच पोरगी.
हं. तुमची प्रकृती कशी आहे?
आम्ही बेगारी काम करते.
अ, तुमची तब्येत कशी आहे?
तब्येत चांगली आहे.
ठीक.
माझं नाव विकास आहे आणि मंडळीचं नाव काजल आहे.
खाली घ्या. हं.
मी राहतो सासवडला. इथं आलेलो आत्याच्या घरी. आत्या म्हणले तिथं राहा चार पाच दिवस, मग आपण दवाखान्यात जाऊन. बायकोच्या पोटात दुखायला लागला अचानक. मी सासवडून इकडं आलो साताराला. तर इथं दवाखान्यात होती बायको. बायकोला त्यावर आतमध्ये नेली. डिलिव्हरी झाली म्हणजे पाच दहा मिनटं वेळ होता, तर मी इथं पोहोचलो सही करायसाठी. बायको म्हणली चालते बरं आहे. तर मी इथं पोहोचलो, तर डिलिव्हरी झाली बायकोची. एक मुलगा आणि चार मुली झाली. आणि पहिले तीन होते, एक मुलगा आणि दोन मुलं होते.
आज आज किती
आता तब्येत कशी आहे?
आता तर आता चार मुले झाले, म्हणजे टोटल एक पोरगा आणि तीन पोरी टोटल.
मुलं झाली? हं. हं.
मंडळाला आता बरं आहे जरा, चांगले दवाखाने बी चांगले आहे जरा, सुविधा बरी आहे इथं, चांगली आहे, मस्त आहे इथं. खाणं पिणं टाईमवर येतं, चहा बी येतो टाईमवर इथं. बस, धन्यवाद.